12 लोक उपस्थित होते. सुरेश निकाळजे, कर्मचारी महासंघाचा जिल्हा अध्यक्ष. आज या ठिकाणी आष्टी तालुका ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वतीने या अगोदर गट विकास अधिकाऱ्यांना आम्ही 7/10/2011 रोजी निवेदन 24 रोजी निवेदन सादर केलेलं होतं. दीपावलीच्या अगोदर प्रत्येक कर्मचाऱ्याला राहणीमान भत्ता 20,000, 10,000 आणि 5,000 द्यायचं कबूल केलं होतं. तसेच जनरल प्रॉव्हिडंट फंडाच्या खात्यामध्ये ग्रामपंचायतचा हिस्सा भरणार होते. तिसरी गोष्ट, 7 ते 8 महिने थकीत पगार अजून मिळालेला नाही, त्या संदर्भात होती. आणि तिसरी गोष्ट अशी आहे, सरकारने 2019 ते 20 पर्यंत जो राहणीमान भत्ता पाठवलेला आहे त्या राहणीमान भत्त्याची अंमलबजावणी अजून झालेली नाही. या कारणास्तव आणि या मागणीसाठी या ठिकाणी आष्टी तालुक्यात सभागृहामध्ये पंचायत समितीमध्ये आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा हा महामोठा मेळावा आणि मीटिंग भरलेली आहे. या मीटिंगला मी जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष मधुकर कर्डिले, त्यानंतर गणेश धस आणि अन्यवर सगळे कर्मचारी, तसेच किरण पारीख आहे, अजून इथं संबंधित सगळे कर्मचारी उपस्थित आहेत. तेव्हा आम्ही सरकारकडं आता हे निवेदन सादर करणार आहे, तेव्हा सरकारने याची दक्षता घ्यावं अशी विनंती करतो.